महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचा वाढदिवस असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सामंत, रणजित देसाई, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते, भाजप महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, प्रज्ञा ढवण, राजन परब, विशाल कामत, गणेश काटकर, भाजप तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, मिलिंद मेस्त्री, संतोष कानडे, संध्या तेरसे, शेखर गावकर, वकील राजेश परुळेकर, महेश सारंग, एम के गावडे, अबित नाईक, सावळाराम अणावकर, अण्णा कोदे, राजू बेग, आरिफ बगदादी, गणेश तळगावकर यांच्यासह राज्य आणि जिल्ह्यातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी नामदार नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठा जनसागर उसळला होता. अशा प्रकारे मंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस असंख्य लोकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Bureau news, Sindhudarpan, Kankavli.